नागरिक आहे. तर मी नवीन ह्याचा शोध लावला यंत्राचा. हे यंत्र म्हणजे असं बनलेलं आहे की शेतकऱ्यासाठी समजा डुकरासाठी, तर डुकरं, हरणं, मोर असे थोडे वित्त पक्षी पूर्णासाठी समजा हे जर वाजलं तर हे डुकरं बिकरं पळून जातात. तर मी कसं बनवलं बघा. हे समजा ही परात आहे, परात आहे, त्याला नट बोल्ट फिट केलेले आहेत. तर खाली समजा हे ह्याचं एक्सल आहे, काय याचं सायकलचं, त्याला पाठीमागं एक पट्टी फिट केली, एक नट फिट केली, पूर्ण एक साखळ्या लावलेला आहे त्याला. बघा आता मी तुम्हाला फिट करून दाखवतो कसं एकदम म्हणजे छान वाजतं हे.
हो. साहेब, चालू राहू द्या थोडं कंटिन्यू काहीतरी बोलत राहा.
तुम्ही कंटिन्यू राहा.
हो.
बोल्ट कुठे? तर असं हे बनलेलं आहे. इथं घ्या थोडस इथं,
कशामुळे हे चालू केलं हे प्रदर्शन?
हे हरण डुकरासाठी आहे हो.
तुम्ही बडबड करा. तर असा हा नीट नट फिट करायचा.
वाज काय ते परत हपकले की फिरत आहे का जास्त?
हो.
तुम्हाला दाखवतो फिट केल्यानंतर तुमच्या ऑटोमॅटिक लक्षात येईल.
नाही, अरे हे काय आलंच नाही समोर समोर नजरात आलंच ते. सायकल रिंग दिसते ती.
हे सायकलचं एक्सल आहे.
हम्म. पकडी नाव.
एकदम छान पद्धतीने म्हणजे ह्याचा शोध लावलेला आहे. एकदम म्हणजे एकदम खास आहे, कारण की आम्ही शेतात लावलं का नाही,
रानात शेतात गेलं तर एसी बनल्यासारखे शेतात बी हवा मिळणार.
शेतात लावलं का तर म्हणजे पक्षी डुकरं ते असले धानाला पडत नाही, ऊसासाठी समजा हे चांगलं आहे. तुम्ही पण करू शकता ते, एकदम म्हणजे काय अडचण नाही.
नाही तर विक्रीसाठी बन ना.
तर ह्याची फक्त किंमत 650 रुपये आहे आणि द्यायची फक्त समजा जर म्हणलं कमी जास्त करून डिस्काउंट 150 रुपये दिलं जाईल आणि 500 रुपये दिलं जाईल तुम्हाला.
हा.
तर ह्याचा संपर्क करायचा असला तर नंबर घ्या, 8888161622ला संपर्क करून टाका. तर तुम्हाला दाखवतो मी हे कसं फिरतंय.
बसा जायचं.
तर ह्याचा असा उपयोग केलेला आहे की असं फिट झालं, आता फिट झालं की अहो काय असं फिट झालेलं आहे. हे वाजल्यानंतर डुकरं पळून जातील असा त्याचा शोध लावलेला आहे.
या व्हॉट्सअपला.
क्या बात है, क्या बात है.